नमस्कार मंडळी, शुभ सकाळ सगळ्यांना, राम राम. नमस्कार मंडळी, राम राम आणि शुभ सकाळ सगळ्यांना. आपण तुम्हाला राम राम करण्यासाठी आलेलो आहोत. सकाळ सकाळ एक देवाचं नामस्मरण आणि जय श्रीरामचा नारा झाला तर चांगलं असतं. तर सगळ्यांना शुभ सकाळ, जय श्रीराम. आणि ओटमध्ये किंवा कमेंटमध्ये जी लिहायला विसरू नका. सगळ्यांना जे जे मंडळी आपल्या लाईव्हला येतील त्या सगळ्यांना जय श्रीराम, हर हर महादेव, जय शिवराय. मंडळी, बावीस जानेवारीला आपला दिवाळीचा एक दुसरा सण येतोय आणि तो सण सुद्धा दिवाळीपेक्षा काही कमी नसणार आहे. तर सगळ्यांनी नक्की लाईव्हला जॉईन व्हा. नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळेजण? आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर सगळ्यांनी नक्की सबस्क्राईब करा. जय श्रीराम सगळ्यांना. खूप जण येतील आता लाईव्हला जॉईन होतील आणि तसंच आपण नेहमी लाईव्हला येत असतो. नमस्कार सगळ्यांना, राम राम. राम राम मंडळी, कमेंटमध्ये राम राम लिहायला विसरू नका. हर हर महादेव सगळ्यांना. कुठून बोलताय किंवा कुठून पाहताय कमेंट करायला विसरू नका आणि शेअर सुद्धा करा आपला व्हिडिओ.
नमस्कार सगळ्यांना, राम राम मंडळी. तर आपलं नवीन नवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड आहेत, तर तुम्ही पाहिला नसाल तर नक्की पहा सगळ्यांनी. नमस्कार, राम राम मंडळी. कुठून बोलताय, कसे आहात सगळेजण? आणि चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि नवीन नवीन व्हिडिओ नक्की जाऊन पहा. आपल्या चॅनलमध्ये नवीन नवीन व्हिडिओ अपलोड आहेत. बघूया अजून किती जण लाईव्हला जॉईन होतात ते. नमस्कार, कुठून पाहताय आणि तुमचं नाव गाव जर सांगितलं तर आपल्याला तुमच्याशी बोलायला सोपं होईल. नवीन नवीन व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवरती अपलोड करतोय आणि त्या व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत नसतील तर बाजूचा बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून व्हिडिओच्या तुमच्या नोटिफिकेशन पोहोचतील. राम राम मंडळी, नमस्कार सगळ्यांना. आणि कुठून बोलताय हे नक्की कमेंट करून सांगा. नमस्कार सगळ्यांना, नमस्कार, राम राम मंडळी सगळ्यांना. आणि कुठून बोलताय किंवा कुठून पाहताय कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. राम राम. आणि खाली पोल सुद्धा दिलेत, नक्की पोलवरती क्लिक करा. अब मैं दिल झलकता हूँ. जय श्रीराम, हर हर महादेव.